मी जाते आता. चला, बाय बाय, टाटा. मम्मा निघाली. टाटा बाबू. आत्ताच घरी आली आहे. चहा बनवते चहा. स्वीटी, ए मिठू. आंबे घेऊन आले. जोपर्यंत आंबे संपत नाही तोपर्यंत माझ्या घरी आंबे येतात बघा. टमॅटो झाले 40 रुपये किलो आणि तो भेंडी झाली 25 रुपये पाव किलो, 100 रुपये किलो. बापरे, एवढीशी भेंडी 25 रुपयाची. मी तुला एक देऊया. मोबाईल चालू झाला की तुझं तोंड बंद. स्वीटी आहे, ठीक आहे का भेंडा? कोण आहे तो मिठू? कुठे गेला तो मिठू? बघूया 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 बघूया. अरे बापरे, अरे बापरे, कोण आहे तू? तू कोणाचे मिठू आहेस? कोणाचे मिठू आहे बाई? अगे ये. मोबाईल चालू लगे समजतं त्याला बरोबर. पकड, घे घे लवकर. नको आहे, घे ना रे, घे ना. ए टकलू, घे बाबू, घे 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 घे. शाना माझा मिठू. अरे मिठू घे, अरे मिठू घे. शाना माझा बाबू, घे मिठू. नको आहे, नको आहे, नको. घे बाई, टाकून दिला. फुकटचा आलाय तो, फुकटचा आलाय. घे, उचल आधी, उचल उचल. ऐक, बांगडी पण फुटली तुझ्यामुळे, समजलं? मिठूमुळे बांगडी फुटली मम्माची. हं. किती आगावगिरी करशील मग? एक मिनिट ये. काय झालं माझ्या बाबूला? काय झालं माझ्या मिठूला? हा मम्माच्या मिठूला. पकडू पकडू पकडू. हे मम्मी, हे मम्मी, काय बाबू? हा? हे मम्मी, आता बोल ना, बोल ना, बोल. हे बाबू, बाबू बाबू, हे बाबू, हे मिठू, हे मिठू, हे मिठू. चल, मी जाते मग. टाटा, बाय बाय. नाही बोलायचं, नको बोलू. चल, टाटा, बाय बाय.